भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका टी ट्वेंटी मालिका वेळापत्रक जाहीर. तर या मालिकेचे सामने केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, आताच भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये तीन वन डे सामन्याची मालिका पार पडली. यामध्ये भारताने साऊथ आफ्रिकेचा दोन एक असा पराभव केला आणि कसोटीमधील साऊथ आफ्रिकेकडून बदला भारताने पूर्ण केलेला आहे. तर आता भारताची टी ट्वेंटी मालिका होणार आहे. तर नऊ डिसेंबरपासून या टी ट्वेंटी मालिकेला सुरुवात होणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. तर नऊ डिसेंबरपासून या टी ट्वेंटी मालिकेला सुरुवात होणार आहे. पहिला सामना हा नऊ डिसेंबर रोजी कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना अकरा डिसेंबरला न्यू चंदीगड या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा सामना चौदा डिसेंबर रोजी धर्मशाला या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा टी ट्वेंटी सामना सतरा डिसेंबर रोजी लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि शेवटचा आणि लास्ट पाचवा टी ट्वेंटी सामना एकोणीस डिसेंबर रोजी अहमदाबाद या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम टी ट्वेंटीमध्ये साऊथ आफ्रिकेचा पराभव करतील का? मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये वर्ल्ड कप होणार आहे. याच्या दृष्टीने ही भारतासाठी मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. तर आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.